महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजन विचारे यांच्या प्रचारार्थ काल ठाणे शहरामध्ये एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री उद्धव ठाकरे यांच्यासह सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील या सभेला उपस्थित होते. यावेळेस बोलताना मोदीजी गाईवर नाही तर महागाईवर बोला असा हल्लाबोल श्री उद्धव ठाकरे यांनी केला. भारतीय जनता पार्टीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते ठाणे शहरामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. मग ठाणे शहरातला उमेदवार भारतीय जनता पार्टीचा का दिला नाही? भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर सतरंजाच उचलायचा का, असा सवाल करत यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेल्या असंतोषावर फुंकर घातली. त्याचप्रमाणे पूनम महाजन यांचं तिकीट का कापलं असा सवाल देखील यावेळी श्री उद्धव ठाकरे यांनी केला. पूनम महाजन या प्रमोद महाजन यांच्या कन्या आहेत. भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी प्रमोद महाजनांनी आयुष्य वेचलं. आज त्याच प्रमोद महाजनांच्या लेकीवर घरी बसायची पाळी का आली असा सवाल देखील यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी केला. शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवसेना हा स्वतंत्र अस्मिता असलेला पक्ष आहे. एक प्रचंड मोठी अशा प्रकारची ही चळवळ आहे, कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जात आहेत त्या पूर्णपणे चुकीचं आहे असं देखील यावेळी श्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. बघूया उद्धव ठाकरे आपल्या भाषणात काय म्हणत आहेत.
पण एका बाजूला तुम्ही घराणेशाहीचा उद्धार करता. मगाशी डोंबिवलीला गेलो होतो, तिकडे घराणेशाहीमध्ये त्या गद्दाराच्या पोराला कसं काय उमेदवारी दिली तुम्ही? घराणेशाहीचा तुम्हाला जर का एवढा तिटकार आहे तर गद्दारांची घराणेशाही चालते. मग गद्दारांची घराणेशाही चालत असेल तर शिवसेना प्रमुखांची तर सोडूनच द्या. ज्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी खस्ता खाल्ल्या त्या प्रमोद महाजनच्या मुलीला पूनमला तुम्ही मुंबईमध्ये उमेदवारी का नाही दिली? काय गरज होती? का कापलं तिची उमेदवारी? काय तिची चूक काय आहे? तिच्यात कमी काय आहे? हे मोदीजी सांगा ना. तुम्ही उद्या येता ना मुंबईत, सांगा. मी तुम्हाला जाहीर आव्हान देतोय की तुम्ही आमच्या प्रमोदजींच्या मुलीची उमेदवारी का कापलीत? काय कारण आहे?
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.